नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. adivasi vibhag bharti 2023 मागच्या नोव्हेंबरमध्ये म्हणजे नोव्हेंबर 2023 मध्ये त्याची जाहिरात आलेली होती. त्याची परीक्षा लगेच जानेवारी 2024 किंवा फेब्रुवारी 2024 मध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु SCBC आरक्षणमुळे काय झालं मित्रांनो, याच्या पदांची नवीन बिंदू नियमावली तयार करण्यासाठी सर्व जाहिरात परत पाठवण्यात आली. आता याच्या संबंधी एक महत्वाची अपडेट जी आहे तर ती आलेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे परीक्षा कधी होणार आहे त्याच्या संबंधीचा हा व्हिडिओ असणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथं आपल्याला जे आहे तर ती ही माहिती भेटते. बघा मागच्या वेळी आलेली ही ऍड आहे, तुम्ही बघू शकता ही आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्याकडून आलेली ही जाहिरात होती. तर या जाहिरातीमध्ये विविध पदं होती, जसं की उपलेखापाल होतं, त्याच्यानंतर शिक्षक सेवक नॉन पेसा होतं, प्राथमिक शिक्षण पेसा होतं, तर असे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, आदिवासी विकास निरीक्षक, तर असे विविध पदं होती. तर याच्या संबंधीची ही जाहिरात होती. बघा 23/11/2023 ला आलेली. बघा 23 नोव्हेंबर 2023 ला ही जाहिरात आलेली होती आणि लगेच 2-3 महिन्यात ही परीक्षा होणारच होती. ही परीक्षा IBPS कडून होणार होती, लक्षात घ्या मित्रांनो. कोणाकडून? IBPS ही परीक्षा घेणार आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. खूप साऱ्या मुलांनी फॉर्म भरलेले, ते परीक्षेच्या तारखेची वाट पाहत होते, त्याच्या संबंधीची माहिती जी आहे तर ते आलेली आहे. बघा हे महाराष्ट्र DGIPR चं ऑफिशियल हँडल आहे, महाराष्ट्र सरकारचंच आहे, ऑफिशियल हँडल आहे, त्याच्यावरून ही माहिती आलेली आहे. बघा ही परीक्षा का नाही झाली तर याचं एक महत्वाचं कारण होतं, ते म्हणजे SCBC चं आरक्षण. SCBC चं आरक्षण जे होतं, मराठा आरक्षण, तर याच्यामध्ये काय झालं, ते जे पद होते तर ते नवीन ऍडजस्ट करावे लागले 10% नुसार. तर याच्यासाठी सर्व जाहिरात परत पाठवण्यात आली, म्हणून भरती प्रक्रियेला जे आहे तर ती स्थगिती दिलेली होती. तर आता शासनाकडून अपडेट आलेली, काय अपडेट आलेली ती आता आपण पाहणार आहोत. बघा आदिवासी विकास विभागातील गट क संवर्गातील विविध रिक्त पदांसाठी 23 नोव्हेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ठीक आहे, हे आता आम्हाला माहितीच आहे. SCBC संवर्गाचा, मी तुम्हाला काय सांगितलंय, SCBC संवर्गाचा समावेश करून नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने दिलेले होते. म्हणजे SCBC च पुन्हा 10% आरक्षणनुसार पद हे करायचे होते रोस्टर सिस्टीम नुसार, तर त्याच्यासाठी सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांनी निर्देश दिलेले होते. त्यामुळे पूर्वीची जाहिरात स्थगित करण्यात आली होती. आता विभागातील बिंदू नियमावली अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बघा काय असतं, प्रत्येक विभागाची एक बिंदू नियमावली असते, म्हणजे त्याच्यात किती SC ची असतील, किती ST ची असतील, OBC ची असतील, मग त्याच्यामधील समांतर आरक्षण काय, तर अशी बिंदू नियमावली SCBC साठी अपडेट झालेली आहे.
त्यानुसार 616 पदांच्या भरतीसाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. हे वाक्य लक्षात ठेवा तुम्ही, लवकरच. आणि याच्यात मेन अडचण काय होती, शासनाकडून तर काय अडचण नव्हती, फक्त बिंदू नियमावली निश्चित करायची होती, तर तेच मेन काम आता झालेलं आहे. म्हणूनच आपल्याला लवकरच ही जी जाहिरात आहे तर ती पुन्हा मिळणार आहे. आता याच्यामध्ये नवीन लोकांना अप्लाय करता येतं का नाही, तसेच एक तर पोर्टल ओपन होईल की OBC to SCBC असेल किंवा ओपन टू SCBC असेल, तर असे जे काही प्रवर्ग असतील तर ते एकमेकांमध्ये इंटरचेंजचं ते ऑप्शन ते देतीलच. तसेच नवीन लोकांना फॉर्म भरायचे ते हे देतील का नाही, तर ते आपल्याला जाहिरात आल्यावरच जे आहे तर ते गोष्टी कळणार आहे. आणि विभागातील गटक संवर्गातील भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांनी दिलेली आहे. म्हणजे लवकरच ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणून तुम्ही अभ्यासाला लागून जा, गाफील राहू नका. कारण की या ज्या परीक्षेच्या तारखा येतात तर त्या फार कमी कालावधीसाठी येतात, म्हणजे पुढच्या 15 दिवसात, पुढच्या 10 दिवसात परीक्षा असते आणि IBPS pattern थोडासा टफ पॅटर्न असतो, त्याच्यामुळे तुम्ही आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करून द्या. लवकरच आचारसंहितेच्या आधी ही परीक्षा होण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही तुमच्या अभ्यासाला जे आहे तर ते लागून जा. याच्यासाठी IBPS pattern आहे आणि IBPS pattern नुसारच जे आहे तर ते तुम्हाला तयार करायचे. अशाच पद्धतीचे बाकीचे देखील याच आदिवासी विभाग भरतीच्या याच्यावर तुम्हाला कोणती माहिती पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ती माहिती आपण तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं, तर इथे एक सबस्क्राईब बटन असतं, त्या सबस्क्राईब बटनवर तुम्ही क्लिक करा मित्रांनो. तसेच हा बेल आयकॉन असेल त्याच्यावर पण क्लिक केल्यावर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन जे आहे तर ते मिळत जातात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.